जय खानदेश, राम राम मंडळी. तर हाऊ जो व्लॉग होता तो षष्टीना दिनना होता, ज्या दिन मन सासरानी आगारी होती. तर मी आठे मस्त तयार होईसन, देवपूजा करीसन रांधी राहिनू. तर आठे मी बठी मिक्स भाजी राहस ना, ज्या बी मिक्स भाजी राहतीस त्या थोड्या थोड्या मी आठे मस्त बारीक चिरीसन त्यांनी भाजी करी राहिनू. मिक्स भाजी करणी पडस. त्यानंतर आठे उडीदना दायना वडानी बी तयारी करी राहिनतू. नंतर आठे म्हणे खीर बी तयार होती. त्यानंतर आठे मी बेसनना ज्या हेडण्या राहतस, आमनाकडे हेडण्या बोलतस, तुमनाकडे काय बोलतस ते कमेंटमा सांगा माले. तर त्या बी तयार करी राहिनतू. त्यानंतर तयन तुयन काढी राहिनतू. आठे मी बट थोडं थोडं काढी राहिनू, कारण आगारीना टाईम होई जायला होता. तर म्हणतात तयन तुयन जे आगारीना रास ते पहिले काढी ठेवस, थोडं थोडं लागस ते. त्यानंतर बठ पापड कुरडाया होई गया. त्यानंतर वडा भज्या ज्या राहतस त्या बी काढी राहिनू. भज्या मी आठे दोन तीन प्रकारण्यास काढेल होत्यात, साधी भजी, बटाटा भजी आणि कांदा भजी. कारण आम्ही गुजरातमा राहतस त्या आठे सामान नाही भेटत जास्त, मग जिथला बी सामान भेटस तिथला मा बटक करीलेस मी. तर तुम्ही देखू शकता आठे म्हणा ताट बी मस्त असा तयार होता. आठे आगारी ता टाकानी तयारी चालू होती. मस्त आगारी आठे टाकाय जायला होती म्हणे सासरान त्यासने. तर मस्त शांतवर आम्ही बी खाईसन बठेल होतो. तर संध्याकाळले थोडं बाहेर जावाना प्लॅनिंग चालू होती, त्यामुळे मी आठे बठ जो पसारा होता भांडा कुंडा ज्या चाय पाणीना भांडा राहतं संध्याकाळना ते आवरी राहीन तू. आणि तर चला थोडंसं काही सामान बी लेणं आहे घरना करता, तर ते बी होई जाईल यानं. आणि कारण लावणा पप्पांना ड्युटी अशा राहतीस ना, तर आमले जास्त बाहेर जावाले नाही भेटस. तर मनीसन त्यासनी आज सुट्टी बी होती, तर चला म्हणतं थोडं बाहेर बी फिरूत आणि थोडं काही सामान लागी ते बी लईयूत. पण असं वैन बाहेर जावानं तयारी करायलेच म्हणजे आम्ही लिधी आणि इथला जोरना पाऊसही राहीन, तर तुम्ही देखू शकताच व्हिडिओमा. पण मग तो प्लॅन कॅन्सल करा. मग यसले म्हणतात चला काही पिझ्झा वगैरे खाऊ आपण. तर या पिझ्झा ऑर्डर करी राहतात, कारण आम्ही म्हणजे सहा सात महिना होई जायला होतात आम्ही पिझ्झा असं काही बाहेरनं खातच नाही जास्त. तर तसले म्हणतात चला आज खाऊ आठे पिझ्झा. जो पिझ्झा ऑर्डर करेल होता तो बी आठे लागेल होता. तुम्ही देखू शकतास कितला मस्त पिझ्झा आहे. पिझ्झा कोणले कोणले आवडस मला कमेंटमा सांगा. आणि लावू तर आठे पहिलीच आवाज पिझ्झा खाय राहीन ती, <laughs> तर तिले तर आवडना तो. आम्ही तिला बाहेरच्या वस्तू जास्त नाही देतस. त्यानंतर पिझ्झा खादा, मग थोडी खिचडी बी रांधेल होती, कारण जास्त कोणले भूक नाही होती. मग नंतर रातले आईस्क्रीम खाईसन एन्जॉय कर आणि मग बस इथलंच आज ना करता. भेटूत मग पुन्हा व्हिडिओमा. Bye bye.